नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. गेल्या आठवड्यात पुणे येथील नामांकित अशा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात उपचार न दिल्यामुळे सत्ताधारी पक्षाचा विधान परिषदेवरील आमदार अमित गोरक्षे यांचे स्वीय सहाय्यक असलेल्या सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला. कारण होतं त्यांच्या बाळंतपणासाठी मंगेशकर रुग्णालयानं त्यांना दाखल करून घेतलं नाही. त्यास दाखल करण्यासाठी त्यांनी 10 ते 20 लाख रुपयाचं डिपॉझिट मागितलं. सुशांत भिसे यांनी <clears throat> मंत्रालयात फोन लावले. मंत्रालयातील आरोग्य कक्षानंही मंगेशकर रुग्णालयाला फोन लावले, पण त्याचा अजिबात उपयोग झाला नाही. सत्ताधारी पक्षातील आमदाराच्या स्वीय सहाय्यकासाठी सुद्धा मदतीला सरकार आलं नाही किंवा ज्या शासकीय अनुदान नाममात्र वर्षाला 1 रुपये भाड्यावर भूखंड मिळवणाऱ्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या प्रशासनालाही त्याचं काही वाटलं नाही आणि मग यात त्या सुशांत भिसे यांच्या पत्नीला आपली प्राण गमवावं लागले. यामुळं संपूर्ण महाराष्ट्र व्यथित झाला. अनेकांनी हळहळ व्यक्त केली. मात्र सत्ताधारी पक्षातील सतत चिवचिवाट करणाऱ्या, कुठल्याही याच्यावर आपले मतं मांडणाऱ्या यांनी सुशांत भिसे यांच्या पत्नीच्या संदर्भात किंवा मंगेशकर रुग्णालयाबाबत बृहशब्दही काढला नाही. परंतु मूळच्या पाडोळी तालुका कळंब येथील रहिवासी असलेल्या आणि आता राजकारणात पण एक वेगळं वलय प्राप्त केलेल्या सुषमा अंधारे यांना या गोष्टीनं त्यांच्या मनाला धक्का पोचवला आणि त्यातून त्यांनी मग चिंतन करून एक पत्र आपल्या समाजमाध्यम अकाउंटवर प्रसिद्ध केलं आणि ते पत्र सर्वच पक्षातील नेते मंडळीच्या, आमदार खासदारांच्या कार्यकर्त्यांना आत्मचिंतन करण्यास भाग पाडणारं असंच आहे.
त्यात त्या लिहितात, तुम्ही अमुक सोम्या गोम्या नेत्याचं जय जयकार करत फिरता, प्रसंगी कोणाला भिडता, त्यावेळेस तुम्ही तुमचं सगळं देहभान विसरून जाता, आपल्यावर घरच्यांची जबाबदारी हे पण विसरता, पण तुम्ही ज्यांच्यासाठी सर्व करता ते तुमच्या घरच्यांसाठी काय करतात असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. सुषमा अंधारे म्हणतात ते अगदी सोहळाने सत्य आहे, त्यात हे नाही. प्रत्येक पक्षाचे कुठल्याही जिल्ह्यातले नेते मंडळी आपण <clears throat> आपले नेतृत्व गुण उभा करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी पायाभरणीसाठी झटले आहेत ते तर त्यांच्या लक्षातच राहत नाही. आपलं नेतृत्व उभं राहिलं, आपल्याला <clears throat> आमदारकी खासदारकी मिळाली की त्यातच ते मशगूल होतात आणि ह्या पदामुळं जे त्यांच्या ढेपेला मुंगळे चिटकतात त्यांचंच ते भलं वाईट करण्यात गुंग होऊन राहतात आणि ज्यांच्यामुळं आपण उभं आहोत त्यांनाच ते विसरून जातात. हे विदारक असं सत्य महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर तुम्हाला दिसून येईल. अनेकांना <clears throat> राजकारणातली गम भन कळत असताना पण त्यांना राजकारणातली बाराखडी, राजकारणाचा पाया शिकवणारे अनेक जण महाराष्ट्रात आहेत. प्रत्येक भागात ते दिसून येतील. त्यांना फक्त आपल्यामुळं अमुक आहे एवढंच म्हणता येतं, त्याच्या पुढं काही बोलता येत नाही. आणि जसं जीवन जगता येईल तसं ते जीवन जगत असतात. भले भले काही जण मग <clears throat> नेत्याला सोडून दुसऱ्या नेत्याकडे जात असतील, परंतु जे काही आपल्या तत्वाशी आपल्या <clears throat> विचाराशी बांधील असतात ते कुठेही जात नसतात. आणि मग या नेते मंडळींना हे कुठं जाणार, आपल्याशिवाय त्यांना सतनागत असं म्हणण्यापर्यंत पण त्यांची मजल जाते. आणि मग तुम्हा आम्हासारख्या निष्ठेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आता खरंच आत्मचिंतन करावं लागेल असंच दिसतंय. आता तुम्ही आम्ही वयस्क झालो, त्यामुळं आपणही आपल्या बेतानंच कुठपर्यंत त्यांच्या जवळ जायचं आणि किती लांब राहायचं हे ठरवलं पाहिजे. आणि ते ठरवूनच मार्गक्रमण केलं तर मग आपला अपेक्षाभंग होणार नाही, आपण निराश होणार नाही, हेही तेवढंच खरं आहे. त्यासाठी तसं आपलं मन तयार करावं लागेल. अमुक माझ्यामुळं झालं हे नाही, आपण त्याला मार्ग दाखवला आणि त्यानं त्या मार्गाचा योग्य उपयोग करून शिखर पादाक्रांत केलं. यातच समाधान मानायचं आणि पुढं चालत राहायचं असतं. सुषमा अंधारेंना हे का सुचलं? कारण सुषमा अंधारे शालेय शिक्षण घेत असताना खुरपण टुरपण करून, लाकूडफाटा जमा करून कुटुंबाला मदत करत होत्या. त्या अशा हालापेष्टीच्या याच्यातून मार्ग काढत त्या मुरुड येथील जनता विद्यालयातून माध्यमिक शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. लातूरात जाऊन त्यांनी पदवी घेतली, पदव्युत्तर शिक्षण पण घेतलं. काही काळ उदगीर येथे तर काही काळ उमरगा येथे त्यांनी प्राध्यापिका म्हणून काम केलं. आणि मग ज्या समाजातून आपण आलो त्या समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या विचारानं त्या मग समाजकारणात आल्या. अनेकांचे प्रश्न घेऊन त्या आंदोलन करीत, मोर्चे काढीत, निवेदनं देत आणि त्यातून त्यांचं नेतृत्व घडत गेलं. आता त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या आहेत, पण तेथेही त्या असं शिवसेना स्टाईल वागत नाही. विचार करून, तोलून मापून विरोधकांच्याही टीकेला उत्तर देत असतात आणि सामाजिक प्रश्नावर पण भाष्य करत असतात. त्यांनी हे <clears throat> टाक्याचे घाव सहन केल्यामुळं त्यांना हे शक्य झालं आहे. आणि त्यातूनच त्यांनी मग कार्यकर्त्यांचं काय या संदर्भात ते पत्र लिहिलं आहे आणि ते पत्र खरंच मनाला भावतं, भिडतं. आणि मग जे हवेत अमुक या नेत्याचा मी अमुक अमुक आहे असं मिरवणाऱ्यांना एक त्यांच्या थोबाडात चपराक पण मारतं. तेव्हा आपण त्या नेत्याचे कार्यकर्ते आहोत, पण कुठपर्यंत काय याचाही विचार करावा. ज्यांना नेत्यांच्या फंडातून कामं हवी असतात ते त्यांचं लांबून चालून करतील, त्यांच्या मागं मागं पळतील. तुम्हाला ते काही करायचं नसेल तर कसं राहायचं हे सुषमा अंधारेंचं पत्र एकदा तुम्हीही वाचा आणि आत्मचिंतन करा आणि पुढं कामाला लागा. एवढीच माफक अपेक्षा मी सर्वांकडून ठेवतो. उमरगा लोहारेचे आमदार प्रवीण स्वामी आणि भूकंपग्रस्त कमिटी यांची आणि जिल्हाधिकारी किरण कुमार पुजार यांची एक बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. भूकंप झाल्यानंतर जे काही प्रश्न निर्माण झाले आहेत आणि आजही ते कायम आहेत त्याबाबत इथं चर्चा झाली. त्यावर तोडगा काय काढायचा याचंही सगळ्यांनी मंथन केलं आणि मग जिल्हाधिकाऱ्यांनी आपण यातलं जातीनं लक्ष घालू, गावाचं सीमांकन, रस्ते, पिण्याचं पाणी आणि तिथल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याकडं लक्ष देऊ असं सांगितलं. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.